नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. आज आपण बनवलेला आहे हेल्दी चीज पराठा आणि याच्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात भाज्या घातलेल्या आहेत, कारण मुलांना असं चटपटीत खायचं म्हणलं की त्यांच्या पोटात भाज्या पण जायला पाहिजेत, त्याच्यामुळं आपण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या घातलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवातीला एक पातळ पोळी लाटून घेतलेली आहे मीडियम आकाराची. आपण जी दररोजची साईज करतो त्यानुसारच आपण ही पोळी लाटून घेतली. त्याच्यावर नंतर आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर उपलब्ध असेल तर बटर लावलं तरीही चालतं. आता हे आपण छान पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावर लसूण घातलेला आहे एकदम बारीक कुटलेला. त्याच्यानंतर आपण याच्यावर चाट मसाला घातला आहे. नंतर नंतर माझ्याकडे उपलब्ध होता तो पनीर टिक्का घातलेला आहे. नंतर एकदम बारीक आपण कट केलेला कांदा घातलेला आहे. एकदम छान पसरवून घ्यायचा आहे ते. कांदा पसरवून झाला की आपण एकदम छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला गाजर घातला आहे. नंतर शिमला मिरची एकदम बारीक कट करून घातलेली, नंतर कोथिंबीर घातले आणि आता आपण याच्यावर चीज जे आहे ते मस्त किसून घालणार आहोत. चीज आपण किसतानाच या पराठ्यावर पूर्णपणे पसरवून घालत आहोत. आज माझ्या मुलासाठी होता स्पेशल डे, म्हणून त्याच्यासाठी असा हेल्दी आणि तेवढाच टेस्टी असणारा मी नाश्ता आणि टिफिनसुद्धा असाच बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात आपण हे चीज कसं आता ह्याच्यावर पसरवून घेतलेलं आहे. व्यवस्थित चोही बाजूनं ते चीज पसरलं असं आपल्याला ते किसून घ्यायचं आहे आणि पराठ्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर मुलांना असं अधूनमधून जर खायला गेलं ना तर खरंच मुलं बाहेर खायला जायचं नाव पण घेणार नाहीत. आणि खरंच हा टेस्टला एवढा छान झाला होता की माझासुद्धा विश्वास बसला नाही. मी जसं जमेल तसं बनवण्याचा प्रयत्न केला, पण खरंच खूपच छान झाला. याच्यापुढं पिझ्झासुद्धा कमी पडेल इतका टेस्टला छान झाला होता. आपण हे चीज किसून झाल्यानंतर याच्यावर तेवढ्याच आकाराची एक दुसरी पोळी बनवून याच्यावर टाकलेली आहे आणि याला थोडंसं अलगदपणे फक्त लाटून घ्यायचं आहे, कारण की ते मधलं जे साहित्य आहे ते थोडंसं पसरलं पाहिजे, एका ठिकाणी न राहता. हे लाटत असताना आपण एकदम हळूवार अलगदपणे लाटलेलं आहे, कारण आता हे एवढं साहित्य घातल्यानंतर तो पराठा फुटण्याची शक्यता असते. मग आपण एकदम अलगद लाटून घेतले. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर दोन ते तीन चमचे आपण तूप घातलेलं आहे. भरपूर चमचमीत तूप घालून हा पराठा आपण भाजून घेणार आहोत खरपूस. आता आपण याच्यावर हा पराठा टाकून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मीडियमच ठेवायची, कारण जेवढी गॅसची फ्लेम मीडियम राहील तेवढा हा व्यवस्थित खरपूस भाजला जाईल. आणि आता आपण हा व्यवस्थित भाजून घेत आहोत. तर तुम्ही पाहू शकता कसा दिसायला झाला आहे तो पराठा, एकदम छान दिसत आहे. आणि कसं मुलांच्या पोटामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या पण जातात ह्या पराठ्यातून.
तर आपला आता भाजून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात कलर कसा आलेला आहे पराठ्याला, एकदम भारी दिसायला लागला आहे. आणि तर आता आपण हा कट करून शेजवान चटणीसोबत मी सर्व केलेला आहे. तर अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.